नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता yadivshi खात्यात जमा होणार. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे, ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार याबाबत चर्चा आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठीच असल्याने या दोन्ही योजनांच्या हप्त्याची या वितरणाचा कालावधी एकमेकांवर अवलंबून असतो. namocha hapta खात्यात yadivshi येणार. शासकीय निर्णय जी आर जारी झाल्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसांच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. सध्याची प्रक्रिया आणि वेळेनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकतो, असा एक महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.